आज आमच्या बहुजन विकास अभियानाच्या वतीने, ऑटो आघाडीच्या वतीने, कामगार आघाडीच्या वतीने, सर्वांच्या वतीने पब्लिक ॲपचे तालुका प्रतिनिधी, विक्रांतचे संपादक, जनसेवा प्र- चे प्रतिनिधी आदरणीय संग्राम पवार सर यांचा काल पत्रकार प्रेरणा पुरस्कार देऊन, महाराष्ट्र पत्रकार पुरस्- प्रेरणा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. ही बातमी आम्हाला कळताच आणि आम्ही सर्वांनी त्यांच्या भाऊ शुभेच्छा द्यावा, त्यांना त्यांच्या कामाला शुभेच्छा द्यावा, त्यांचा जाहीर सत्कार केलेला आहे. पवार सरांचा सत्कार स्वीकारायला आहे. पवार सर, तुम्ही तांड्यावाडीमध्ये राहणारे व्यक्ती आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमचं नाव उज्ज्वलत आहे. त्याचं कारण आहे तुमची पत्रकारिता. पत्रकारितेची लेखणी मजबूत पाहिजे. पत्रकार लेखणी मजबूत असली ना सर्व काही होतं. आयुष्यामध्ये लिखाण करत असताना ते कुठे तडजोड करणे काम क- क- पवार सरांनी कधी केलं नाही. पवार सरांनी सर्वसामान्य लोकांपासून ते मोठमोठ्या लोकांपर्यंत वर्त त्यांनी आपल्या चॅनलमध्ये दिलेलं आहे. कधी कुचरापणा केलं नाही पवार सरांनी. आणि म्हणून पवार सरांचा सन्मान आपल्या वतीने केला पाहिजे. पवार सरांचा आदर्श इतर पत्रकारांनी घ्यावा. बहुजन विकास अभियान असेल, आमचं भ्रष्टाचार निर्मूलन अभियान असेल, त्याला सहकार्य करण्याचं काम गेल्या तीस वर्षापासून माझ्या उदगीरचे पत्रकार करतायत. आणि त्याच्यामध्ये यांचा शिव- शिवसिंहाचा वाटा आहे. सुरेश पाटील यड्रावकर असतील, सागर गुरुजी असतील, सुनील हवा असतील, आमचे विजय कुलकर्णी असतील, एम बी पटवारी असतील, सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं आणि तेच आज पुढे काळ आमचं चालू ठेवायचं काम पवार सर करतायत. आमच्या प्रत्येक आंदोलनाला पवार सर अत्यंत चांगलं न्याय आम्हाला देतात. त्यांचा आपण सत्कार करावा. त्यांना आम्हाला सत्कार करणं एक माणसाला उत्तेजना मिळते. पवार सर, तुम्हाला सत्कार मिळाला, तुम्ही आळशी होऊ नका. तुम्हाला आणखी काम आता वाढली, जबाबदारी वाढली. पत्रकाराला पुरस्कार मिळाला तुझा आळशी होत अशातला भाग नाही. आता तुमच्या शुभ तुम्हाला या निमित्ताने सांगू इच्छितो, तुमचं काम अत्यंत वाढलेलं आहे. आता ज्यावेळेस माणसाला पत्रकार पुरस्कार मिळतो त्यावेळेस माणसाचं काम वाढतं आणि पुरस्कार म्हणजे मिळणं म्हणजे तुमच्या कामाची शाबासकी आहे. आणि आम्ही देखील तुमच्या काय शाबासकीला पाठीवर थाप द्यावा, आम्हाला असं तुमचं सहकार्य राहावं या निमित्ताने आम्ही सर्व जमलो आहोत. जय हिंद.